सरपंचांनो खुशखबर, सोलापूर जिल्ह्यातील सरपंच आरक्षण पुन्हा निघणार. जिल्हाधिकारी यांच्या आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचे आरक्षण पंधरा जुलै रोजी पुन्हा निघणार आहे. त्यानुसार उत्तर सोलापूर तालुक्यातील सन दोन हजार पंचवीस ते सन दोन हजार तीस या कालावधीमध्ये मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकासाठी महाराष्ट्र ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच निवडणूक नियम एकोणीसशे चौसष्टमध्ये सरपंच पदाचा आरक्षणाबाबत तरतुदी निश्चित केल्या आहेत. सदर नियमान्वये नियम दोन अ मध्ये नेमून दिल्यानुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला व महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती व नागरिकांचा मागास प्रवर्गाच्या स्त्रियासह सरपंचपदे निश्चित करावयाची आहे. त्यानुसार उत्तर सोलापूर तालुक्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडतीचा कार्यक्रम दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक बारा वाजता श्री शिवछत्रपती सभागृह, रंगभवन, सोलापूर येथे निश्चित करण्यात आला आहे. तरी सदर ठिकाणी आपण ग्रामपंचायत सरपंच आरक्षण सोडत कार्यक्रमास निश्चित केलेल्या दिनांकास वेळेवर उपस्थित राहावे. जाहीर प्रकटनाची प्रसिद्धी उत्तर सोलापूर तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डावर व चावडीवर तसेच सार्वजनिक ठिकाणी आड अडकावून प्रसिद्ध करण्यात येत आहे, अशी माहिती उत्तर सोलापूरचे तहसीलदार निलेश पाटील यांनी दिली.